कन्नड तालुक्यातील पिशोर पोलीस ठाणे येथे नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी नाचनवेल येथील जिल्हा परिषद प्रशालेला भेट दिली आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
यावेळी प्रशालेच्या आणि पत्रकार बांधवांच्या वतीने त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की विद्यार्थी मित्रांनो, जीवनामध्ये अगोदर आपले ध्येय निश्चित करा आणि आपल्या आई वडिलांच्या कष्टाची मेहनतीची जाणीव ठेवून अतिशय मेहनतीने सातत्य ठेवीत अभ्यास करा. आई वडिलांचे स्वप्न देशाच्या हितासाठी आवडीच्या क्षेत्रात मोठे यश संपादन करावे, देशाचे नाव जगात मोठे करावे असे मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी विद्यार्थ्यांना सांगितलंय. यावेळी जमादार सुनील भिवसने, पोलीस कॉन्स्टेबल संजय लग्गड यांचा देखील सत्कार करण्यात आलाय. तर शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता वडगावकर आणि शिक्षक कृष्णा जाधव यांचा सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी सत्कार केला आणि शाळेचे कौतुक केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संजय बापू पिंपळे, नरेंद्र वैद्य, राजू पवार, राजू ढमाले, पंजाबराव नाना शेळके आदींची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि समारोप रवींद्र पिंपळे यांनी केलाय. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.